नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतन संदर्भात राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. जिल्हा परिषद कर्मचारी यांच्या वेतनातून थेट होणारी वर्गणी तसेच पतसंस्था हप्ता अशा कपाती रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून घेण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनातून अशा प्रकारची कोणतीही कपात न करता वेतन सदर कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. संघटनांच्या अंतर्गत वादामुळे अशा प्रकारचे निर्णय घेण्यात आला असल्याचे बोलले जात आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे वेतन हे वित्त विभागामार्फत जमा करण्यात येते. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांच्या विविध पतसंस्थेकडून घेण्यात आलेल्या कर्जाचे हप्ते, त्याचबरोबर विविध पतसंस्थांच्या वर्गणी कपात केली जाते. परंतु या कपातीवर ग्रामसेवक संघटनांनी आक्षेप घेतल्याने अशा प्रकारच्या कोणतीही कपात आता वेतनातून केली जाणार नसल्याचे वित्त विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. सदरचे स सर्व वेतन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. यामुळे आता यापुढे पतसंस्थांचे कर्जाचे हप्ते तसेच वर्गणी अशा प्रकारची कपाती कर्मचाऱ्यांच्या वेतनातून न करता त्यांच्या बँक खात्यातून कपात केले जाणार आहेत.